हे लीला हॉटेलचं पार्किंग आहे. हे बघा लीला हॉटेल. इथून आता कस्टमरला पिकअप करून जायचं आहे पुणे. पुण्याला ड्रॉप करायचं आहे. हे पार्किंग आहे हॉटेलचं. आणि ही समोर आपली गाडी आहे, ही आपली गाडी आहे. हे पार्किंग आहे लीला हॉटेलचं. फक्त हॉटेलच्याच गाड्या पार्किंग करू शकतो इकडे. कस्टमरला पिकअप केलं होतं एअरपोर्टवरून आणि ड्रॉप केलं आता इथं पुणे राजगुरुनगर चाकणच्या पुढे. तुम्हाला लोकेशन दाखवतो. हे बघा, हे बघा, हे लोकेशन आहे आता राजगुरुनगरला इथे. हे पुण्यापासून पंचवीस तीस किलोमीटर आहे. हे बघा, इथे चाकण आहे, इथे चाकण आहे आणि इकडे पुणे. म्हणजे ह्या माझ्या लोकेशनपासून इकडे जायला एक अर्धा तास लागतो आत्ताच्या टायमाला. आता वाजल्यात बघा तीन छत्तीस, तीन सदतीस झालेले आहेत आता. तर चला आता जातो इकडून. इथं थांबून काय बुकिंग नाही भेटणार, कारण हे एकदम आउटसाईडला आहे लोकेशन. इथून पुण्याच्या साईडला जावं लागेल. तर चला इथून जातो पुण्याच्या साईडला. आता जो ड्रॉप सोडला हा पर्सनल होता, मित्राची बुकिंग होती. आता जो ड्रॉप सोडला प्रायव्हेट बुकिंग होती. ड्रॉप झालेला आहे. आता सी एन जी भरतो. आता थांबलोय सी एन जी भरायला. हा सी एन जी पंप आहे.
राजगुरुनगरमध्ये दोन तास वाट बघितली, पण काय बुकिंग नाही पडत इथून. तर चला जातो इथून पुण्याला. पुणे इथून एक पंचवीस तीस किलोमीटर आहे, कारण इकडून बुकिंग नाही भेटणार कारण इकडून बुकिंग नाही भेटणार, पुण्याला जावं लागेल. कारण इकडं फर्स्ट टाइमच आलो आहे, त्यामुळे इकडचं काय माहिती नाही, बुकिंग नाही इकडं. तर चला.
किती किती गोळ्या खायला लागल्या त्याच्यावर. कोणाला बघून टाकायचं. किती वेळा सगळे कांबळे, जगन कांबळे दोघं जण आहेत. अजून त्यांनी किती.